काल आपल्याला कल्पना आहे की धाराशिव या ठिकाणी सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे तसंच प्रताप सरनाईक यांनी धाराशिवचा दौरा केलेला आहे. तानाजी सावंत यांनी दौरा केलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचा दौरा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार, जयकुमार गोरे यांनी केलेला आहे. आणि सर्व मंत्र्यांना आदेश दिलेले आहेत की पूरग्रस्तांसाठी मदत करा आणि त्याचबरोबर पंचनाम्यांना सुद्धा वेग देण्याचं काम झालेलं आहे. प्रत्यक्षात पंचनामे कधी पूर्ण होतील त्यानुसार मदत कार्य केलं जाईल. अंबाबाईच्या कृपेने कोल्हापुरामध्ये यायला पूरपरिस्थिती नाही आहे, परंतु पावसाचं वाढतं प्रमाण आणि अनेक ठिकाणी उशिरा झालेला सातत्याने पाऊस याचा परिणाम म्हणून पिकं खरडून गेलेली आहेत, फार मोठं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार सर्वार्थाने राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रयत्न करत असताना त्याच्यामध्ये राजकारण आणून कुठेतरी त्यामध्ये अजून समज गैरसमज वाढवणं हे काम विरोधी पक्षांनी करू नये असं माझं त्यांना आवाहन आहे. आणि अंबाबाईला मी हेच साकडं घातलेलं आहे की आपत्ती पुनर्वसन आणि त्याचबरोबर हवामान बदल याच्यामुळे आणि एकूणच संपूर्ण जगभर येणारा पूर आणि आपत्ती याच्यामधून तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तो सोडवणं आणि अधिकाधिक शेतकऱ्याची सुरक्षितता कशी राहील हे बघण्याच्यासाठी म्हणून आपल्याला काही कार्यपद्धती करता आली तर त्या दृष्टीने आपल्याला तिने आशीर्वाद द्यावा हे म्हणणं आहे. मी इथे आल्यावर श्री योगेश कुमार एस पी कोल्हापूर यांनाही निरोप दिला होता, कारण आपल्याला कल्पना आहे की दर्शनाबरोबरच कायदा सुव्यवस्थेचे सुद्धा बरेचसे प्रश्न प्रत्येक भागामध्ये आलेले असतात आणि योगेश कुमार यांच्याशी मी सहा प्रश्नांवरती घटनांच्या संदर्भामध्ये त्यांचं लक्ष वेधून त्याच्यामध्ये काय कारवाई झाली याबद्दलचे त्यांनी मला लेखी अहवाल द्यावा असं सांगितलेलं आहे. ते साहीचं मी तुम्हाला लेखी देते, पण मुख्यतः सगळे तसे रिपीट करण्यापेक्षा काही शालिनी पॅलेस परिसरातील बेकरीवरचा हल्ला, खाजगी आराम बसवर करवीर पोलीस स्टेशनच्या इथला हल्ला, करवीर पोलीस स्टेशनचेच संदर्भातले काही हल्ले, आणखीन झालेले खून, तसंच राजारामपुरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत झालेला खुनी हल्ला आणि गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत उजळाईवाडी बेकरीत झालेला हल्ला, या मुद्द्यांच्या बरोबर भरोसा सेल कोल्हापूर पोलिसांचा हा फक्त कोल्हापूर शहरामध्ये आहे आणि एक कुरुंदवाडला आहे, तर बाकीचे जे तालुके आहेत तिथे सुद्धा अशा केसेस असतात की ज्याच्यामध्ये हुंडा किंवा अनेक गोष्टींच्यामुळे त्रास झालेला असतो, तर त्यांना दोन आठवड्यातून दोन दिवस ऑनलाईन शहर पोलिसांशी जोडून त्यांचे जे काही तक्रारी असतील त्याची योग्य ती गांभीर्याने दखल घेण्याच्यासाठी निगराणी आणि लक्ष वेधणं गरजेचं आहे. याकडे मी त्यांना निर्देश दिलेले आहेत, ते त्यांनी ताबडतोब स्वीकारलेले आहेत. दुसरं म्हणजे रेल्वेच्या मध्ये होणाऱ्या चोरी किंवा काही मुली पळून जाण्याचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये रेल्वे पोलीस आणि कोल्हापूर जिल्हा पोलीस यांचा समन्वय खूप आवश्यक आहे. जवळजवळ अशी बैठक मला तर वाटतं बऱ्याच दिवसात झालेली नाही आहे, तर त्याच्यातसुद्धा समन्वय करून त्यांनी त्यामधले जे पॉईंट्स आहेत की जिथपर्यंत चोर पळतो तर जिथपर्यंत रेल्वे पोलिसांची हद्द असते तिथेच तो थांबतो, तर तिथे बीट चे पोलीस आणखीन रेल्वे पोलीस यांचा समन्वय वाढवणं गरजेचं आहे. त्यामुळे चोरी आणि सुरक्षेच्या बरोबर मदत कार्य पण आवश्यक आहे. विशेषतः एकट्या मुली नातेवाईकांबरोबर वगैरे आलेल्या असतात हॉस्पिटलमध्ये आणि अशा वेळेला त्यांना हेरून चुकीचं मार्गदर्शन करणारे काही समाजकंटक असू शकतात. तर असा फोकस पोलिसिंग त्या भागामध्ये जिथे हॉस्पिटल्स आहेत किंवा रेल्वे स्टेशन आहे, बस स्टँड आहे त्या भागामध्ये, अशी माझी एक तिसरी सूचना दिलेली आहे. आणि P C P N D T act आणि या ज्या महिला विषयक बाकीचे गुन्हे आहेत त्या संदर्भामध्ये त्यांनी संवेदनशीलता पोलिसांची वाढावी या दृष्टिकोनातून काय कार्यक्रम घेता येतील याच्यावरही माझी तपशीलवार चर्चा झालेली आहे. कोल्हापूरकरांनी मोठ्या प्रमाणामध्ये जरी डीजेचा वापर केला तरी आवाज मर्यादित राहावा म्हणून जे काही प्रयत्न झाले त्याच्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलेलं आहे. तसंच ए आयच्या मदतीने कोल्हापूरच्या देवळाच्या परिसरामधल्या चोऱ्या लगेचच्या लगेच उघडकीला येत आहेत, ही सुद्धा एक स्वागतार्ह बाब आहे, हे मी त्यांच्याकडे लक्ष वेधलेलं आहे. आणि तुमच्या प्रोत्साहनामुळे मीडियाच्या जे पोलिसांचं एरवी काही करत नाहीत वगैरे असं जे त्यांच्याबद्दल बोललं जातं स्वाभाविकपणे, ते नीतिधैर्याचे खच्ची होतं, त्या पार्श्वभूमीवरती हे कोल्हापूर देवीच्या अंतर्गत तिथे सुरक्षा वाढवणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की याच ठिकाणी गावीत भगिनींनी त्या छोट्या मुली चोरून नंतर त्यांचे जीव घेतले होते. ते मंदिरातलीच घटना आहे जुनी जी आहे ती, की ज्याच्यात आजही एवढी शिक्षा होऊनही प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. आणि म्हणून लहान मुली ज्यांना नवीन लोकांना माहीत नसेल त्याच्यामध्ये कडेवर घेतलेल्या बाळाला बाई स्वाभाविकपणे खाली ठेवते आणि हात जोडते आणि त्यांच्याकडे ती बाईला दारापासून त्या हेरत जायच्या आणि तिथून त्या मुलगी बरोबर पळवलेली असायची आणि दुसऱ्या दाराने घेऊन जायचे. म्हणजे देवीच्या दरबारामध्ये किती समाजकंटक भयानक घटना घडू शकतात ही पण आपल्याकडे उदाहरणं आहे. आणि त्यातून तशा घटना मुलं हरवण्याच्या पळवण्याच्या होऊ नयेत या दृष्टीने कोल्हापूर शहर पोलिसांनी अधिकाधिक चांगले प्रयत्न करावेत अशीच माझी अपेक्षा
मॅडम, एक
अनेक जण बेघर झालेले आहेत. राज्य सरकार तर मदत करेल, मात्र सध्याच्या घडीला ओला दुष्काळ जाहीर करा अशी एक मागणी होती. या मागणीकडे आपण कसं पाहता?
आहे. एक असं आहे की पहिली गोष्ट, आम्ही आमदार जे आहोत Mahayuti चे मंत्री आणखीन आम्ही पीठासीन अधिकारी उपसभापती, आमचं मानधन आम्ही दिलेलं आहे एक महिन्याचं, ते फुल ना फुलाची पाकळी आहे असं दिलं तर ते योग्यच आहे असं मला वाटतं. दुसरं, ओला दुष्काळ आणखीन हे जे तुम्ही निकष जर का पाहिले तर शब्दामध्ये काही नाही आहे. शब्द मुख्यतः काय आहे की शब्दांमधले निकष किती बदलणार आहेत हा विषय आहे. आणि शब्दांच्या मध्ये पाणी आलं, पिकाची नुकसानी झालेली दिसते आहे किंवा पाण्याचे स्रोत खराब झालेले आहेत किंवा झाडावरती असलेली फळं जी आहेत ती कुजलेली आहेत, या निकषानुसार सगळी भरपाई मिळत असते. मी तुम्हाला उदाहरण देईन की ज्यावेळेला मला आठवते राम श्रीराम नवलकिशोर राम ज्यावेळेला पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी होते तर त्यावेळेला काही फळबागांच्यासाठी दुप्पट तिप्पट निधी दिला पाहिजे असे निकष झाले तर तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये मिळालेले आहेत शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे सगळ्यांना त्याच्यामध्ये वेळ लागतो. प्रश्न काय आहे, तोपर्यंत ते पीक नष्ट झालेलं असतं, कष्ट गेलेले असतात माणसाचे. आपल्याला एक छोटंसं झाड लावलं असेल तुळशीचं, आणखीन ते जळून गेलं तरी वाईट वाटतं, डोळ्यात पाणी येतं. त्यामुळे शेतकऱ्यांची भावना अगदी योग्य आहे, त्याबद्दल काही शंकाच नाहीये. परंतु त्यांना रास्त प्रमाणामध्ये नुकसान भरपाई मिळणं हे आजच्या घडीला महत्त्वाचं आहे. पैशावरून जितके पैसे मागितलेले त्याच्यापेक्षा जास्त निधी देण्याची सरकारची इच्छा आहे. केंद्र सरकारची अजून मदत आली तर त्यानुसार सुद्धा देता येतील.
आता एकीकडे म्हणतंय की आता काय चर्चा झालेली आहे का अं, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्यापर्यंत, आणि कधीपर्यंत ही नक्की मदत मिळेल असं काही ठोस आहेत का?
मुळात शासनाकडे पैसे आहेत का?
हे पहा, मी तुम्हाला, तुम्ही कोल्हापूरचा पूर सगळा स्वतः अनुभवलेला आहे, पाहिलेला आहे. सांगलीच्या पुरामध्ये आपण पाहिलेलं आहे. साधारणपणे तीन ते चार दिवस त्यांना रेस्क्यू केल्यानंतर रिलीफ द्यावा लागतो लोकांना, कारण घरात जाऊन घर साफ करणं, तिथली मृत जनावरं काढणं, रस्ते खराब झालेले असतात. त्यामुळे टाइम बाउंड मी देण्यापेक्षा एन डी आर एफचेच आणि एस डी आर एफचेच निकष आहेत जे आहेत ते, की पहिले चार ते पाच दिवस मदत करून स्वच्छता करून घेणं, जेणेकरून पाणी ओसरल्यानंतर राहू रोगराई होऊ नये. त्यामुळे त्याच्यानंतर रेस्क्यू, त्याच्यानंतर रिलीफ दिला जातो. आणि टाइम बाउंड कार्यक्रम जो एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या नुसार पंचनाम्यामध्ये जे दिसेल आपल्याला की किती प्रमाणामध्ये आता घरात पाणी आलेलं आहे, मग त्यात अंशतः आलं असेल तर त्यांना अंशतः अनुदान दिलं जातं. हे सगळे निकष आपल्याला पाठ आहेत सगळ्यांना. त्याच्यामुळे त्यात काही नवीन काही नाही झालेलं की दुर्दैवाने आपल्याला आता ह्याचा अनुभव वारंवार आलेला आहे, कशा पद्धतीने ते झालं पाहिजे. आणि त्याच्यात सरकारचं कुठे काही राहिलं तर तुम्ही अतिशय जागृतपणे ते आठवण करून देता, त्याचा इफेक्ट दिसतो. आज आमचे मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जे काही येतं ते माध्यमामधलं गांभीर्याने घेतात. असं नाहीये की त्याच्याकडे दुर्लक्ष करणार आहेत. पण सगळे पंचनामे एकदा झाल्यावरती स्थिती जशी होईल तसं रिलीफचं काम चालू होईल.
अ, ठाणे जिल्ह्यात माझ्या
वस्तू पुरवल्या जातात त्या कुठून आलेल्या आहेत याचा सोर्स माहिती असणं सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक असतं. कारण खराब झालेलं धान्य किंवा कोणाकडून आलेलं आहे ही माहिती असणं गरजेचं असतं. याच्यापूर्वी जे बीडमध्ये किंवा इतरत्र ट्रक गेले होते, आज जे टीका करतायत तर ते मदतीच्या शेतकऱ्यांच्यासाठी प्रत्येक ट्रकवरती बॅनर असायचे. फक्त आज जे टीका करतायत त्यांचे बॅनर त्याच्यावरती होते आणि आत्ताचे जे पोचवणारे आहेत त्यांचे नसतील त्यांच्या भागामध्ये. त्यामुळे असं माहिती दिली कुठून आलेलं आहे धान्य किंवा असं, तर त्याच्यावरून हेतूबद्दल शंका घेऊन अजून त्याच्यामधून काय लोकांची स्मृती तेवढी जागृत नाही आहे, रोज ब्रेकिंग न्यूज येतात, या गोष्टीचा गैरफायदा घेणं बरोबर नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे नाव आणि दुसरं मी हा पण प्रकार पाहिलेला आहे की एक संस्था देते तर ते काही लोक समाज घटक आम्हीच दिलं असं म्हणून सगळीकडे डांगोरा पिटतात. म्हणजे श्रेयाचा मुद्दा नसला तरी सुद्धा त्याच्यामध्ये काय अडचण आली, धान्य अजून पाहिजे काय नाही, तर याच्याबद्दल कोणाच्याकडून आलेले त्याचा स्टिकर लावण्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाहीये. मला तर आश्चर्य वाटतं या गोष्टीचा, काय टीकेचा विषय होतोच कसा, कारण शेवटी कुठून आलंय धान्य, उद्या त्याच्यात बघा एखादी जरी कुठे अळी सापडली तर काय होईल, त्या माणसाची जबाबदारी होईल ना. त्याच्यामुळे कोणाकडून धान्य, आणि आज आपण लेकरांना देतो ते म्हातारी माणसं खातात, अशा वेळेला ते धान्य कुठून आलेलं आहे हे कळलं तर लोक विश्वासाने ते घेतील. आणि त्यामुळे ज्यांना राजकारण म्हणून ते घ्यायचं नसेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु ह्या अशा पद्धतीने टीका करणं म्हणजे जनतेच्या स्मृतीबद्दलचा अविश्वास दाखवून त्यांना दिशाभूल करणं आहे असं माझं मत आहे.
एकीकडे महाराष्ट्रात
ताई, एकीकडे राज्यभरात कुठेतरी आपल्या पुढे विरोधी पक्ष असं वाटत नाही का महापूरग्रस्तांना मदत करण्यात?
मुळामध्ये असं आहे की त्यांना काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे, आम्हाला जे योग्य वाटते ते आम्ही करतो आहे. आणि दुसरं असं की याच्यामध्ये सत्ता स्पर्धा असू नये असं मला वाटतं. मग उद्या काय होईल की प्रत्येक आमदारांनी रोज पुरात कसं पोहायचं याचं स्वतः स्पर्धा करायची, विहिरीत खाली उडी मारायची, या सगळ्या गोष्टी त्यांना शिकून घ्यायला लागतील हळूहळू असं मला वाटते अशा स्पर्धा करायच्या झाल्या तर. तर आज आपल्याला जनतेला मदत करण्याची हेतू आणि राज्य शासनाच्या मदतीने आपण हे जे काम करतोय त्याच्यामध्ये चांगलं वातावरण जेवढं राहील तेवढं करायचा प्रयत्न करावा असं मला वाटतं. त्यांनी सहा महिन्याचं काय, त्यांनी उरलेल्या चार वर्षाचं जरी मानधन दिलं तर ते देऊ शकतात, ठरवू शकतात.
ताई, एक प्रश्न, ShivSena ShivSena आणि दसरा.
त्यांचं हां माझं काही नकार नाही त्याच्यावर. हां, अध्यक्ष विधानसभेचे अध्यक्ष मला तेरा सप्टेंबरला भेटले तेव्हाही आम्ही पुराची चर्चा केली. म्हणजे किमान सहा सात सप्टेंबरपासून पंजाबमध्ये पूर आलेला आहे. आपल्याकडे शंभर टक्के मदत मिळणार. आणि मी तर आपल्याला असं सांगेन की महाराष्ट्रावरती केंद्र सरकारचं एवढं प्रेम आहे की ते ताबडतोब मदत आज ना उद्या जाहीर होईल. याच्यापर्यंत पूर्वी दहा वेळेला मदत सरकारने केलेली आहे, त्यांचं ते कर्तव्य आहे. आणि मला असंही वाटतं की केवळ कोण कोणाचं नातेवाईक आहे किंवा अमितजी शहा साहेबांची सासूरवाडी इथली आहे अशा निकषांवरती राजकारण होत नसतं. kolhapur असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, जिथे जिथे गरज आहे त्या ठिकाणी केंद्र सरकार मदतीसाठी धावून येईल. अजिबात महाराष्ट्राने, महाराष्ट्राचं स्थान ध्रुव बाळासारखं आहे, कोणी त्याला हात लावू शकत नाही असं मला वाटतं.
ताई, एकीकडे राज्यभरात
हां, त्या दृष्टिकोनातून माझं लक्ष
तुम्ही महापालिकेचा विषय काढलात म्हणून आपण बघतो की धनंजय महाडिक यांनी भूमिका मांडली, चाळीस पेक्षा अधिक जागा म्हणतात, राजेश क्षीरसागर म्हणतात की तीस पस्तीस पेक्षा जास्त. मग राष्ट्रवादीला भोपळा राहतोय साधारण अशा प्रकारचे चित्र आहे. त्यामुळे असं मुश्रीफ म्हणतायत की गरज लागली तर मग आम्ही सोबळाला जाऊ. कसं बघता?
असं हे सगळं काही म्हणत असतील ना तरी सुद्धा ते त्या प्रत्येक स्थानिक कार्यकर्त्याची मतं जी आहेत त्याचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये पडत असतं. पण हे अतिशय सगळे सक्षम नेते आहेत आणि सगळेजण आपापल्या नेत्यांना मानतात, त्यांच्या शब्दामध्ये असतात. त्याच्यामुळे त्यातून अगदी चांगला तोडगा व्यवस्थित फडणवीस साहेब, त्याच्यानंतर माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा मार्ग काढतील. पण एकदा ठरलेलं आहे की Mahayuti म्हणून लढायचं, आता ठरल्यावरती कशा पद्धतीने पुढे जायचं याच्याबद्दलच्या काही क्षण, काही निर्णय हे तुम्हाला सुद्धा आश्चर्यकारक वाटेल असे घडलेले दिसतील आणि मला असं वाटतं त्याचा आनंद होईल तुम्हाला.
शेवटचा प्रश्न.
त्याला आता बऱ्यापैकी म्हणजे मान्यता दिलेली आहे तुम्ही, परंतु ठराविक ठिकाणी विरोध होतोय. जनसुरक्षा कायद्याची प्रचार प्रसिद्धी आता चालू केली आहे, याकडे कसं बघता?
असं आता ते नरके साहेब माझ्यावर फ्लाईटलाही होते इथे, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. खूप वर्ष आम्ही बरोबर सगळे काम करतोय, त्यामुळे सगळ्यांची अशी इच्छा असते की सगळ्यांना एकत्रपणे सामावून घ्यावं, सगळ्यांशी सगळ्यांशी चांगले रिलेशन्स आहेत. आणि
जनसुरक्षा कायद्यासाठी काय करणार आहे?
नाही नाही जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामध्ये जो निर्णय झाला सभागृहामध्ये, जेव्हा तो कायदा मंजूर झाला त्याच्याबद्दल, जनसुरक्षा कायद्याच्या बद्दल बोलताय तुम्ही, त्याच्याबद्दल आता तो मंजूर झालेला कायदा. आणि त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे की ज्या प्रकारनी परकीय किंवा वेगळ्या प्रकारचं जे लोक राजकारण मानतात त्यांना मदत करणाऱ्या सुप्त शक्ती जर का दिसत असतील तर कायद्याच्या चौकटीमध्ये जे योग्य आहे ते करत असताना न्यायालयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांनी मान्यता दिल्यानंतर मग त्या केसेस केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे आलं आणि पोलिसांनी धरल्या केसेस असं होणारच नाहीये. त्याची प्रक्रिया सुरू होईल तर त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे अन्याय होत असेल तिथे दाद मागायची व्यवस्था आहे. परंतु आपण स्वतः लोकशाहीचे फायदे घ्यायचे आणि बाकीच्यांनी कसं लोकशाही तोडण्याच्यासाठी शस्त्र वापरायचे या गोष्टीला राज्य सरकारचा विरोध आहे, तो योग्यच आहे. कारण शेवटी असं आहे, हजारो आयुष्य तरुणांची बर्बाद होत आहेत, त्यावेळेला त्यांची जबाबदारी कोण घेणार? आणि त्यामुळे जनसुरक्षा कायदा हा योग्यच आहे. मला तर असं माझी विनंती हात जोडून की त्या कायद्याचं इथल्या स्थानिक अभ्यासू आहेत सगळे लोक, त्यांनी नीट वाचन करावं आणि आपण केवळ मविआचे घटक आहोत म्हणून त्याला विरोध करायचा हे बरोबर नाही आहे. आज गडचिरोली किंवा तिकडे तुम्ही बघा आय बी एनचे वगैरे सगळे पदाधिकारी तिथे काम करतायत वेगवेगळ्या चॅनेल्सचे, तर जीव धोक्यात घालून त्यांना काम करायची वेळ येते प्रत्येकाला. त्यामुळे याच्यासाठी म्हणून जेव्हा एखादा जनसुरक्षा कायदा आणलेला आहे तर तो सामान्य लोकांच्या हिताच्यासाठी असणाऱ्या अहिंसक आंदोलनांच्यासाठी तो नाही आहे जनसुरक्षा कायदा. हे अगदी मी जनतेला सांगेन खास करून. ठीक आहे.
ताई, शेवटचा प्रश्न.
हां, रेंज म्हणजे त्यांना फॉरेस्टची रेंज म्हणायची आहे का?
नाही.
पण ती जनावरांसाठी वापरतात ना रेंज नो.
रेंजच म्हणते, माझ्या रेंजचा नेता नाहीये अशा प्रकारची भूमिका मांडली.
पण मला वाटतं माणसांचा विचार करावा राजकारणामध्ये आपण. नाही, गणेश नाईक अतिशय सिनियर नेते आहेत, त्यांचं एखादं वाक्य बाजूला काढून आपण त्याच्याबद्दल काहीतरी गैरसमज पसरवणं मला योग्य वाटत नाहीये. त्याच्यामध्ये गणेश नाईक भेटले तर मी त्यांच्याशी नक्की बोलीन, पण ते माझ्याशी या विषयावर काही बोलणारच नाही, त्याच्यामुळे तुम्ही लक्ष वेधलं त्याबद्दल ठीक आहे. बोला.
लडाखमध्ये सध्या आंदोलन चालू आहे.
हां,
ते आंदोलन Congres नंच केलेलं असं तरुण पिढी दिसते त्यामध्ये. नेपाळचं वारं पुन्हा भारतात यायला सुरुवात लडाख.
एक असं आहे, नेपाळची परिस्थिती आणि इथली परिस्थिती पूर्ण निराळी याच्यासाठी आहे की अनेक दिवस त्यांच्याकडे राजेशाही परत आली त्याच्याबद्दलची नाराजी आहे. दुसरं, नेपाळमध्ये जे आंदोलन झालेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या हद्दीवर असणारे जे सगळे देश आहेत तिथल्या राजकारणाचा पण एक सावट दहा वर्ष त्यांच्यावरती आहे. नेपाळला समुद्र किनारा नाहीये, नेपाळला आयात निर्यातीचे प्रश्न आहेत, डोंगरी भाग आहे, तेही आपत्तीने खूप त्रासलेले लोक आहेत. नेपाळी जनता तशी फार सहिष्णू आणि स्वभावाने गरीब लोक आहेत हे जे आहेत ते. त्यामुळे असे जे लोक वंचित असतात ते कुठल्या ना कुठल्या कारणामुळे तरुण मुलं ही नाराज असतात आणि स्वाभाविक आहे त्यांचं नाराज असणं, पण त्याला राजकीय स्वरूप होईल का नाही तर त्याच्यासाठी म्हणून आपण म्हणतो की तसं होईल असं काही लोक जे लोकशाहीवादी स्वतःला म्हणवतात ते अराजक होण्याची वाट बघतायत आजच्या घडीला. म्हणजे त्यांनी उलट लोकशाही टिकावी म्हणून प्रयत्न जे काय केले तर आता शेवटी लोकांनी समजा एखादी हुकूमत नाकारली आणि एखादी हुकूमत स्वीकारली तर ती अराजकानी जाईल वगैरे असं बोलत राहणं म्हणजे मला असं वाटतं एकदम वैचारिक दारिद्र्य आणि दिवाळखोरी आहे सगळी जी आहे ती. आणि लडाखमध्ये जे काही घडतंय त्याच्यावर मी काही भाष्य आत्ता यासाठी करणार नाही की मला त्याची कल्पना नाहीये. बऱ्याचशा आंदोलनातल्या कुठल्या शक्ती असतात त्याची माहिती काही काळाने स्पष्ट होते. काही बघा मणिपूरला वगैरे तर आंदोलन पत्रकारांनी जेव्हा पहिल्यांदा रिपोर्ट दिले तेव्हा कळलं की नक्की कुणामध्ये वैमनस्य चाललेलं होतं. त्यामुळे लडाखच्या बद्दल काही बोलण्याच्या पेक्षा मी जरूर असं म्हणेन की आमची जनता जी आहे सगळीकडची ती जिल्हा परिषदा, महानगरपालिका आणि नगरपालिका निवडणुकीत ज्या चुरसीने, शांतपणाने आणि अगदी कोल्हापुरात तर अगदी मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त नव्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के अशी असते, अशी करून आपला आजही लोकशाहीवर विश्वास आहे त्याच्यात परत एकदा शिक्कामोर्तब करेल आणि Mahayuti ला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला आम्ही जे काम करतोय त्या आधाराने खात्री वाटते.
महापालिकेची तयारी कशी?
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.